आई बाप चान जीवन, आई बाप चान जीव अडकला न मुला मंदी न अडकलाय मुला मंदी. सुनान ग केलं न कसले काल ते बंदी, सुनान ग केलं न कसले काल न बंदी. आई बाप चान जीवन जीव तुटन तिळ तिळ, जीव तुटन तिळ तिळ तुझ्या बायकूचा जीव, तुझ्या बायकूचा जीवन तुझ्या संपत्ती काय वर, तुझ्या बायकूचा जीवन तुझ्या संपत्ती काय वर. सासू सासऱ्याल न बाई ते सासू सासऱ्याल जीव काय लावन सोन बाईन, जीव काय लावन सोन बाई. तिथं लेकच्या वाचून ग जागा रिकामी न राही, तिथं काय लेकच्या वाचून ग जागा रिकामी न राही. सासा सुनाच भांडण, सासा सुनाच भांडण कस लागल न बाईन, कस लागल न बाई. त्यो तर लाडचा ग लेक जागा बायकोची घेई, त्यो तर लाडचा न लेकन बाजू बायकोची घेई. सासा काय सुनाच न बाई ते सासा ग सुनाच काही भांडण मिटेना, काही भांडण मिटेना. पोटचा ग हिरा न बाई तुझ्या ताटावर बसेनान, पोटचा ग हिरा न बाई तुझ्या ताटावर बसेनान. आईच रे मनन मन झाले लय खाली, आलं परक्याच धनन यान केली न तोडा तोडी.